आणि काय हेल्प केली, कसं हेल्प केली ते मी काय व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही आहे, प्रत्येक गोष्ट एक्सपोज करू शकत नाही आहे. तर प्रत्येक अडचणीच्या वेळेस ना मला कुणी ना कुणी मदत करतच असतं आणि ज्याच्याबरोबर देव असतो त्याला सगळेच मदत करतात. त्यामुळं हॅलो फॅमिली, कशा आहात? मजेत ना? तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातील सर्व चांगल्याच इच्छा पूर्ण होऊ दे ही बाप्पाचरणी प्रार्थना करते. काय झालं की सकाळी इहिका गेली आहे हॉटेलवर आई त्यांच्याबरोबर, त्यामुळे आज मी फक्त एकटीच घरी आहे, नाहीतर आम्ही दोघी घरी असतो, पण आज मी एकटे घरी आहे आणि माझे सर्व कामे उरकून रेडी झाले आहे मी. आणि म्हटलं आता मला सायलीका जायचं आहे, सायलीकडून मला एक हेल्प घ्यायची आहे, त्यासाठी मला सायलीला बोलवायचं आहे घरी. तर आता मी जस्ट तिकडे जाणारच होते, तर म्हटलं चला आता की तुमच्याबरोबर पण मी शेअर करते आज मी काय काय करणार आहे माझ्या या दिवसामध्ये. आणि आज मी एकटीच आहे, सो म्हटलं चला. आणि इहिका घरी नाही त्यामुळे माझे कामं पटापट उरकणार आहे. आणि मेन म्हणजे माझे व्हिडिओ एडिटिंग, व्हॉइस ओव्हर देणं असो, ते सगळे कामं आज मला करून घ्यायचे आहे. जेवढं होईल तेवढं शक्य होईल तेवढे आज करून घेणार आहे. आणि चला आता सायलीला बोलवते, <laughs> मग बोलते तुमच्याबरोबर. तर सायली आता जस्ट गेली आहे घरी, मी तिला बोलवलं होतं, आली आणि मला थोडी हेल्प हवी होती त्यासाठी, आणि हेल्प करून ती गेली आहे. आणि काय हेल्प केली, कसं हेल्प केली ते मी काय व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही आहे, प्रत्येक गोष्ट एक्सपोज करू शकत नाही आहे. तर म्हटलं आता नंतरच तुमच्या संग बोलावा ती गेल्यानंतर. तर <laughs> पण मी सायलीला बोलवायला गेले ना त्यावेळेस अशी काही घटना घडली ते मी तुमच्याबरोबर शेअर करायला नक्कीच मला आवडेल. तर झालं असं की <laughs> मी गेले सायलीला बोलवायला चल म्हणून, तर आम्ही निघालोच होतो, पण काय झालं की सायली त्यांच्या समोरच्या ताई आहेत त्या खाली आल्यात, कारण की फेरीवाला चालला होता एक गाडीवर आणि त्याच्याकडे होत्या खुर्च्या, चटया आणि ते काय म्हणतात त्याला, उभं राहण्यासाठी स्टूल <laughs> तर स्टूल अशा ह्या तीन गोष्टी होत्या. तर त्यांना घ्यायचा होता स्टूल, मग त्यासाठी त्यांनी फेरीवाल्याला थांबवायला सांगितलं, तर मी थांबवलं आणि त्याही खाली आल्या. आम्ही स्टूल वगैरे बघितलं, खुर्च्या पाहिल्या आणि त्यांना स्टूल घ्यायचा, तर हो त्या म्हटल्या मला स्टूल घ्यायचा आहे, तर येस. मग त्यांना म्हटलं आधी चेक करून बघा की उभं राहून बघा तो कसा आहे, म्हणजे असं टिकाऊ तर पाहिजे ना, किंवा तकलादू नसायला पाहिजे तो.
असं ब्रेकेबल तर नसायलाच पाहिजे. मग त्यांचा मुलगा आहे, त्याला म्हटलं उभं राहा त्याच्यावर, तो राहिला उभा. <laughs> आणि मी काय केलं की एका पायाने एकदा दोनदा हलवलं मागे पुढे, जे स्टूलचा खालचा भाग असतो ना पाय ठेवायचा, तो मी एका मागे पुढे असं दोनदा हलवलं आणि तो झाला ब्रेक. <laughs> म्हणजे तो तुटला, तो पायाचा भाग आहे तो तुटला. तर ते भैयानी पाहिलं, भैयाचा चेहरा पाहण्यासारखा होता. आता ही हसण्यासारखी गोष्ट नाही, पण खरं सांगू का, तर बाकीच्या सगळेजण माझ्याकडे बघायला लागल्यात आणि मी पण काही बोलले नाही. नंतर मग भैयाला बोललं की तुमच्या नजरेसमोरच ही वस्तू तुटली, ब्रेक झाली आहे, आणि जर त्याच्यावरच ह्या आंटी समजा उभे राहिल्यात तर काय झालं असतं. <laughs> सो त्या पण त्या भैयाला म्हणायला ती खरंच आहे, आता तुमच्या नजरेसमोर ही वस्तू ब्रेक झालेली आहे आणि जर मी उभे राहिले असते तर मी पण पडले असते, मग किती महागात गेलं असतं. खुर स्टूल तर महा स्टूल घेतलाच असता, पण माझे पण हाडं मोडले असते की नाही. <laughs> असं हिंदीमध्ये आम्ही बोललो त्याच्याबरोबर, पण त्याला मराठी समजत असेल, कारण खूप खूप जण इथे फेरीवाले आहेत, त्यांना मराठी समजतेच. तर असं <laughs> मला आम्ही इतके हसायला लागलो की, पण मी नंतर त्यांना म्हटलं की तुम्ही चेक करून बघा, कारण की कसं असतं माहिती का, कोणतीही वस्तू घ्यायची तर चेक आधी केलंच पाहिजे. मग कोणत्याही मार्गाने कसंही तुम्ही चेक करा, व्यवस्थित चेक करायचं तरच ती वस्तू घ्यायची, नाहीतर नाही. आणि ती त्यांच्या स नजरेसमोरच ब्रेक झालेली किंवा खराब झालेली तरी चालेल, घरात जाऊन ती ब्रेक होणार नंतर परत चेंज करायला आपण दुकानात जाऊ किंवा ज्याच्याकडून घेतले त्याच्याकडे जाणार असू, तिथे जाऊन आपण म्हणणार तर तुम्हीच ब्रेक केली, तुमच्यामुळंच झालं, आधी काही झालं नाही, तो चांगलंच होतं मटेरियल असं तसं. हे एवढं सर्व ऐकण्यापेक्षा त्याच्या नजरेसमोर जे होईल ना तेच खरं. म्हणून मी ते चेक केलं तर यस, भैयासुद्धा काही बोलला नाही. तो तो म्हणाला दुसरा स्टूल घ्या. ठीक आहे, मग दुसराही पाहिला, तोही तसा मी चेक करून पाहिला, पण मी यावेळेस मी काही पाय वगैरे लावला नाही किंवा हाताने आम्ही हे केलं नाही, पण तो स्टूल तकलादीच होता, म्हणजे ब्रेक होण्यासारखाच होता. तरीही आम्ही चेक केलं, ताईंना म्हटलं तुम्ही एकदा चेक करा व्यवस्थित, आणि कमी जास्त भाव करून आम्ही तो स्टूल घेतला. आणि तर ठीक आहे म्हटलं, आता काम चलाऊ वस्तू, आता काय करणार, त्यांना गरज होती म्हणून त्यांनी घेतली. <laughs> पण ठीक आहे. तर सगळ्याजणी हसायला लागलं तर माझं हे कृत्य पाहून. <laughs> पण त्यांना मी म्हटलं की कोणतीही गोष्ट कधीही चेक करून घ्यायचा, आणि खरंच ती वस्तू चांगली नव्हती, पण ठीक आहे, आता काम होतं आहे ना, चला मग थोडं कमी पैशात आम्ही ते घेतली. आणि तोही काही बोलला नाही की ब्रेक झाली वस्तू, मला पैसे द्या असं तसं, आणि त्याला माहिती आहे माल कसा आहे आपला, त्यामुळे. चला आता सायली तर गेली आहेच, आणि माझं आता थोडंसं काम आहे एडिटिंग वगैरे ते करायचं आहे, आणि घरातलं पण एक काम आहे तेही करून टाकायचं आहे आज. आणि ही का नाही तर थोडंसं मला असं काय म्हणतात करमत नाही असं झालं आहे, कारण जी चाव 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 असते ना ते ऐकू येत नाही आहे. दरवाजा वाजतोय, I think कडी लावलेली नाही आहे देवघराची, ती लावावं लागेल, पण आता बघूया आता इहिका राहते का नाही बघूया. दिवसभर मी तिला सकाळपासून संध्याकाळपर्यंत ठेवणार आहे. माझ्यापासून किती वेळ राहू शकते दिवसभर, आणि हे करणं खूप गरजेचं आहे, कारण की आपल्याला काही करायचं असेल किंवा अचीव करायचं असेल तर ह्या गोष्टीकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. हा एक छोटासा प्रयोग म्हणा. चला आता माझे बाकीचं काम पटकन उरकून घेते. आता वर जाणार आहे, एडिटिंग वगैरे करून घेते आणि मग परत सायलीका जाणार आहे. <laughs> ते थोड्या वेळाने जाणार आहे, पर संध्याकाळी, तर त्यावेळेस मग तिला बोलून आणेन. <laughs> चला आता माझं झालं आहे काम. जे व्हॉइस ओव्हर द्यायचं होतं ज्या व्हिडिओला त्याचं झालेलं आहे. आता मग एक राहिलेला आहे व्हिडिओ, तोही मला व्हॉइस ओव्हर करायचा आहे, पण आता माझा टाईम झाला आहे चहा प्यायचा, तर आता मी चालले खाली आणि आता जो व्हॉइस ओव्हर देणार आहे तो संध्याकाळी करेल मग I think, नाही तर मग ते उद्याच्यावर जाईल, बघूया कसं होईल ते. आणि आता मी चालले खाली, चहा वगैरे घेते आणि सायलीला बोलवायचं आहे तर तिला बोलून आणते. चला आता आता वाजलेत ना साडेचार वाजलेत, चार ते साडेचार नक्कीच झालेले असणार आहे. यस, साडेचार झालेला आहे माझा चहाचा टाईम. हे बघा, आणि इकडे वातावरण चेंज झालं आहे, नेहमीप्रमाणे संध्याकाळ झालेली, त्यामुळे असं छान गारवा आलेला आहे वातावरणामध्ये, वेदर चेंज झालेलं आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा मस्त वाटते, असं वाटतं बाहेर जावा फिरायला कुठेतरी अशा वातावरणामध्ये, भारी वाटतंय. <laughs> Bye bye. पाणी खरं टिपकायला लागले इथं, कुठे कसलं टिपकतंय? हां हे इथे ते क्रॅक गेले काय माहिती यार. आता हे परत सुरू होणार असं, लेक क्षार जमा होतं आणि पूर्ण पाणी वट्ट्यावर जात आहे. काहीतरी करावं लागेल आता. आणि हा इथला पसारा उचलायचा आहे मला, हे फळ्या वगैरे सगळं उचलून त्या दिवशी त्या फरच्या अनिल भाऊ आले होते त्या दिवशी फरच्या तर उ नेलं त्यांनी, ते बरं झालं एकदा. आता हे उचलायचे सगळं, हे कपडे काय ते विचारते आणि टाकून देते. ही फुल आलेले इथं एक, आणि मोगऱ्याला फुलं तर आलेलेच आहे. सकाळी मस्त उमलतील आता, कळ्या कळ्या आलेले चांगल्या.
लाजळूचं झाड आहे इथे. असं करताना खरंच मज्जा वाटते, पण ते मिटलेले बघायला म-, छान नाही वाटत आहे. असं जे उमलतं ना ते खूप भारी वाटतं दिसायला. आणि ते असं थोडं जरी हात लावला तर लगेच मिटून घेतात. दरवाजा ओपनच ठेवते जरा वेळ, म्हणजे गार हवा घरामध्ये येईल. आणि आता दिवसभर मी फॅन बंद ठेवला होता, चालूच नव्हता केलेला. आणि आता थोडं गरम व्हायला लागलेलं आहे, तर गार हवा येईल तर ते दरवाजा ओपन ठेवलेला आहे. चला आता मी चहा घेते आणि थोडंसं मला लिखाण करायचं आहे. आता ते लिखाण करून घेते आणि मग जे मेन काम आहे ना ते करायचं आहे. आता मेन काम कोणतं आहे ते तुम्हाला दाखवते. आर कालच अर्धं केलेलं आहे मी ते टब भरून करून ठेवलेलं. आता दुसरं अजून थोडं राहिलं आहे ते करून टाकते. आता सांगतेच तुम्हाला, तर दळण करायचं आहे ते आणलेलं पोतं ते एकदाच करून ठेवलेलं बरं. ते सारखं सारखं घ्या थोडं करा, घ्या थोडं करा. त्यामुळे आता मी कालपासून ना ते करायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही इथून दाखवते. हे बघा, तिथे ते कोपऱ्यात ठेवलेले आहे. तर एवढं टब भरून केलेलं आहे. आता एवढं राहिलेलं ते करून घ्यायचं आहे. जे कोणी मला अडचणीच्या वेळेस मदत करतं ना, तो माणूस, ती व्यक्ती कोणीही असो, माझ्या आयुष्यभर ध्यानात राहते. माझ्या आयुष्यामध्ये मी सायलीला कधी विसरू शकत नाही, कारण की ती माझ्या ह्या अशा अडचणीच्या वेळेस नेहमीच मला मदत करत असते. त्यामुळं ना मला खूप भाग्यवान म्हणेन की मी काहीतरी चांगलं केलं असेल म्हणून मला चांगलं मिळतं आहे. कारण की म्हणतात ना, आपण चांगलं केलं तर आपल्याला चांगलं मिळतं, आपण वाईट केलं तर आपल्याला वाईट मिळतं. तर तसंच <laughs> माझ्या बाबतीत असेल. तर अशा माझ्या प्रत्येक अडचणीच्या वेळेस ना मला कुणी ना कुणी मदत करतच असतं आणि ज्याच्याबरोबर देव असतो त्याला सगळेच मदत करतात. त्यामुळं मी खूप नशीबवान आहेत. कोण कोण आलंय? ए साईदादा आला. अय्यो, एक बॉल घेऊन आली का परत? किती बॉल लागतात मामा. आणि इकडं, आणि इकडं. आय आ, छोट बॉल. <laughs> इकडं हाय कर, हाय
मग हाय कर, हाय.
हाय हाय. किती किती बॉल झालेत? किती बॉल झाले तिहू?
तीन.
<laughs> हो, काय काय केलं, काय काय केलं? रडली. ओ, आता मला सांगते काय काय केले, काय काय आणले बघा. <laughs>
ते आमच्यासोबत आले.
नानी गावात आलती का?
ते सगळे अख्खी फॅमिली होती.
हां.
फक्त ते काका सोडून.
अच्छा.
सगळ्यांना आणलं गाडीत गाडी. वर होत्या.
आता झाली घरात कलबल चालू. दिवसभर शांत होतं खरं. हाय हाय, इकडे बघ, हाय कर. हा हाय. चला, फायनली सकाळपासून दिसले नाही ते आत्ता दिसले तुम्हाला. पाच वाजता आली मॅडम. काय केलं, काय केलं दिवसभर तू? काय केलं सांग. बस. चला, आता मी नंतर बोलते. पांढऱ्या पिशवीमध्ये रेशनचे गहू आहेत आणि ते आत्ता घेतलेत, पण त्यात इतकी घाण निघते ना, थोडा टाईम लागतोय. आणि कट्टेवाले आहेत ते अजून अर्धे, ते पण थोड्या वेळाने करणारच आहे. चला, आता ते करून घेते.